हाय, हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये ना सारखं आजार चालूच असतात, व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, मग तोंडाची चव जाते. त्याच्यामुळे ना मस्त असं आहे ना सूप बनवलेलं आहे चिकनचं, अगदी झटपट घरच्या साहित्यांमध्ये आणि तोंडाची नक्की चव वाढणार इतकं मस्त असं झटपट असं चिकनचं सूप बनवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे बघा अर्धा किलो आहे ना चिकन घेतलेलं आहे आणि चिकन पहिल्यांदा आहे ना स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आता आपल्याला सूप बनवायसाठी आहे ना इथे मी एक बारीक कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो एक असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर, आलं, लसूण ताजं ताजं असं खिसून घेतलेलं आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि दोन मिरची आहे ना मध्ये कट करून घेतलेली आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. आता तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता, पण आपल्याला सूप बनवायचं आहे तर आलं आणि लसूण आहे ना असे एकदम बारीक चिरून तरी घ्यायचं किंवा असं खिसून घ्यायचं. आता इथे चिकनला अगोदर आपण आहे ना लिंबू लावूयात, लिंबाचा रस म्हणजे जो ओशाळपणा असतो ना तो जातो, आणि मीठ टाक मीठ लावून घेऊयात. आणि लिंबाचा रस आणि मीठ छान असं चिकनला आपण व्यवस्थित असं चोळून चोळून छान असं लावून घेऊयात आणि एक पाच ते दहा मिनिट मुरण्यासाठी आहे ना साईडला ठेवून घेऊयात. आता दुसऱ्या कढईमध्ये आपण आहे ना सूप बनवणार आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे, जाड तळाची कढई आहे आणि मोठी कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल टाकूयात. तेल गरम झालं की आठ ते नऊ आहे ना काळी मिरी घेतलेली आहे, काळी मिरी टाकायची आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि हे एक मिनिटभर आहे ना आपल्याला तेलामध्ये ना परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये खिसून घेतलेलं आलं, खिसून घेतलेला लसूण टाकूयात आणि हे आपल्याला अगदी ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत फक्त आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा. खूप सुंदर असा सुगंध येतो आलं लसूण पेस्ट आपण ज्यावेळेस अशी ताजी ताजी वापरतो ना त्यावेळेस. हे बघा कांदा टाकलेला आहे आणि कांदा एकसारखा असा परतून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आलेला आहे की आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि मिरची टाकणार आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे तर तुम्ही अजून एखादी मिरची वाढवू शकता. आता कांदा छान असा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण उभा पातळ चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे.
हे बघा, छान असं आपलं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे. हळद आणि जिरा पावडर टाकलेली आहे आणि पुन्हा एक व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. पाहू शकता अगदी झटपट असं आपलं हे सूप होतं. आता चिकन टाकूयात. चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे आणि व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण मीठ टाकणार आहे. आपण अगोदरसुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ कमी जास्त करू शकता. आणि एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे आणि झाकण ठेवून ना एक चार ते पाच मिनिटाची ना वाफ काढून घेणार आहे आपण. तर चार ते पाच मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता चिकनला आहे ना आपल्या पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित असं हे परतून घेऊयात आणि हे पाणी पूर्ण आपल्याला आहे ना आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत चिकन आपलं छान असं फ्राय करायचं. हे बघा छान असं पाणी आपलं आहे ना पूर्णपणे असं आटवून घ्यायचं, म्हणजे मस्त असं आपलं चिकन पण खायला ना खूप सुंदर लागतं आणि जे सूप आहे ना तेही छान होतं. आता पाणी पूर्ण आटलेलं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी ते पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता मी गरम पाणी तर मी चिकनमध्ये टाकणार आहे. तर पाणी अगदी उकळलेलं होतं, त्याच्यामुळे अगदी लगेचच उकळी आलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. मस्त कलरही आलेला आहे सूपला पण बघू शकता. आणि एकदम मीडियम गॅस ठेवायचा आणि आपल्याला आहे ना हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती चिकन शिजवायचं नाही, मीडियम गॅसवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपला जे सूप आहे ना त्यालाही थोडासा दाटसरपणा येतो आणि चिकन खायलाही खूप सुंदर लागतं. हे बघा मस्त असं आपलं चिकनचं सूप आहे ना इथे तयार झालेलं आहे. छान असं चिकन पण आपण बघूयात शिजलेलं आहे का.
हे बघा मस्त असं आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर छान झटपट असं आपलं आहे ना चिकनचं सूप तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही चिकनचं सूप करून बघा, घरातले खूप खुश होतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.